ए एन एन न्यूज नेटवर्क गुन्हेविषयक बातमीपत्र, दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस. नमस्कार, आपण ऐकत आहात आजच्या पुणे शहर आणि पिंपरी-चिंचवड परिसरातील गुन्हेविषयक ठळक बातम्या. पिंपरी चिंचवडमध्ये खुनाचा प्रयत्न आणि मारहाणीचा गुन्हा दाखल. पिंपळे निलख पुणे येथील रक्षक चौकात वीस जून रोजी रात्री एका रिक्षाचालकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. आरोपी मल्हारी नवनाथ जोगदंड उर्फ बाबा आणि त्याचा भांचा तेजस चव्हाण यांनी जुन्या वैयक्तिक वादातून रिक्षाचालक संदीप साठे यांना सिमेंटच्या गट्टूने मारहाण करून खुनाचा प्रयत्न केला. हल्ल्यानंतर आरोपी फरार झाले होते, मात्र आता त्यांना अटक करण्यात आली आहे. सांगवी पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. पिंपरीत जबरी चोरी आणि मारहाणीचा प्रकार उघडकीस. पिंपरी गांधीनगर येथे मोहरमसाठी मूळ गावी जाणाऱ्या एका कुटुंबाला तीन अनोळखी व्यक्तींनी अडवून त्यांच्याकडून पंधरा हजार रुपये रोख रक्कम जबरदस्तीने काढून घेतली. आरोपींनी आमच्या बहिणीचे आधारकार्ड तुम्ही घेतले आहे असे खोटे कारण सांगून आधारकार्ड तपासण्याच्या बहाण्याने ही चोरी केली. त्यांनी फिर्यादी आणि त्यांच्यासोबतच्या व्यक्तींना शिवीगाळ करत मारहाणही केली. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून संत तुकाराम नगर पोलीस तपास करत आहेत. मावळमध्ये बांधकाम व्यावसायिकाला मारहाण आणि धमकी. मावळ येथील लोढा बेलमॉन्डोमध्ये बांधकाम व्यावसायिक महेंद्र कुमार कन्हैयालाल केसरी यांना वीस जून रोजी दुपारी मारहाण करण्यात आली. आरोपी आतिश अखिलेश केसरवानी आणि संजय चव्हाण यांनी महेंद्र कुमार यांना मीटिंगच्या बहाण्याने बोलावून शिवीगाळ केली आणि पंच अंगठीने ओठावर मारून गंभीर जखमी केले. त्यांना पाच टाके पडले असून जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली आहे. शिरगाव पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. आळंदी रोडवर पालखी दर्शनादरम्यान लाखांचे दागिने चोरली. हवेली पुणे येथे वीस जून रोजी सकाळी पालखीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांचे दागिने चोरीला गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काळे पेट्रोल पंप समोर आळंदी पुणे रोडवर पालखीच्या गर्दीचा फायदा घेऊन एका साठ वर्षीय वृद्धाच्या गळ्यातील नव्वद ग्रॅम वजनाची सोन्याची चैन आणि लॉकेट चोरण्यात आले. याच प्रकारे इतरही अनेक भाविकांचे दागिने चोरीला गेल्याचा संशय आहे. दिघी पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. पालखी मार्गावर नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. चिंचवडमध्ये वॉचमनवर चाकू हल्ला, गंभीर जखमी. चिंचवडगाव येथील शांतिबन सोसायटीच्या मेन गेटवर वीस जून रोजी रात्री एका वॉचमनवर चाकूने हल्ला करण्यात आला. सोसायटीचा पूर्व कर्मचारी राम देवराम लोंढे याला सोसायटीत प्रवेश नाकारल्याने त्याने वॉचमन सुदाम नारायण कामिटे यांच्या पोटावर चाकूने वार केले आणि सिमेंटच्या गट्टूने डोक्यात मारून त्यांना गंभीर जखमी केले. चिंचवड पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. जखमी वॉचमनला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बिबेवाडीत पंच्याऐंशी वर्षीय वृद्धाची विवाह संकेत स्थळाच्या नावाखाली फसवणूक. पुणे शहरातील बिबेवाडी येथे एका पंच्याऐंशी वर्षीय वृद्धाची ऑनलाईन माध्यमातून अकरा लाख पंचेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयांची फसवणूक झाली आहे. वृत्तपत्रातील वधू पाहिजे जाहिरातीला प्रतिसाद दिल्यानंतर एका मोबाईल धारकाने वृद्धाचा विश्वास संपादन करून लग्नाचे आमिष दाखवले आणि वेगवेगळ्या कारणांसाठी पैसे उकळले. बिबेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून आरोपी अद्याप फरार आहेत. पोलिसांनी नागरिकांना अशा फसवणुकीपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे.
सदाशिव पेठेतून तेरा लाखांचे दागिने लंपास. पुणे शहरातील सदाशिव पेठ परिसरात घरफोडीचा एक मोठा प्रकार समोर आला आहे. एका चौसष्ट वर्षीय महिलेच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी तेरा लाख पंधरा हजार रुपये किमतीचे सोन्याचे आणि डायमंडचे दागिने चोरून नेले. विश्रामबाग पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. पुणे शहरात घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. हडपसरमध्ये पैशांच्या व्यवहारातून आलेल्या नैराश्यातून आत्महत्या, गुन्हा दाखल. हडपसर येथील श्री सिद्धी गार्डनमध्ये पैशांच्या व्यवहारातून आलेल्या नैराश्यामुळे एका व्यक्तीने आत्महत्या केली आहे. मयूर महेंद्रकुमार भलानी या सेहेचाळीस वर्षीय व्यक्तीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यांना सहा अज्ञात व्यक्तींकडून पैशांच्या व्यवहारातून वारंवार त्रास दिला जात होता, ज्यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल घेतले आहे. काळेपडल पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. खडकीत पालखी दर्शनादरम्यान मंगळसूत्र चोरी. पुणे शहरातील बोपडी चौक आणि खडकी रेल्वे स्टेशन परिसरात वीस जून रोजी पालखी दर्शनादरम्यान मंगळसूत्र चोरीचा एक मोठा प्रकार समोर आला आहे. गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने दोन वृद्ध महिलांच्या गळ्यातील एकूण त्र्याण्णव हजार चारशे रुपये किमतीचे दोन सोन्याची मंगळसूत्र चोरून नेली. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. शिवणे येथे रिक्षाचालकाने एका व्यक्तीला ठार मारण्याचा प्रयत्न केला. शिवणे येथील सद्गुरू रेसिडेन्सी बिल्डिंगसमोरील पार्किंगमध्ये वीस जून रोजी रात्री एका रिक्षाचालकाने एका व्यक्तीला ठार मारण्याचा प्रयत्न केला. रस्त्यात रिक्षा उभी असल्याने बाजूला घेण्यास सांगितल्यावरून रिक्षाचालक चिडून गेला आणि त्याने लोखंडी हत्याराने फिर्यादीच्या डोक्याला आणि पोटावर वार करून गंभीर जखमी केले. उत्तमनगर पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून आरोपी रिक्षाचालक अद्याप फरार आहे. या होत्या आजच्या गुन्हेविषयक बातम्या. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ए एन एन न्यूज नेटवर्क. नमस्कार.